नमस्कार, दिवाळी फराळ सिरीजमधला आपला तिसरा पदार्थ आहे makyacha chivda. अगदी अर्ध्या तासात झटपट होणारी ही रेसिपी आहे. दिवाळीसाठी कधी आपण ट्रिपला चाललो असेल तर ट्रिपमध्ये आपण हा चिवडा एक स्नॅक्स म्हणून नेऊ शकतो. आरामामध्ये एक महिना हा चिवडा व्यवस्थित कुरकुरीत असा राहतो. चहाबरोबर इव्हिनिंग स्नॅक म्हणूनही हा ऑप्शन खूप छान आहे. चला तर मग आपली आजच्या मक्याच्या चिवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. मक्यांच्या पोह्यांसाठी लागणारा मेन पदार्थ म्हणजे मक्याचे पोहे. हे मक्याचे पोहे किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध असतात. सर्वात आधी हे मक्याचे पोहे आपण एका चाळणीने चाळून घेणार आहोत, त्यामुळे त्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. थोडे थोडे करून चाळणीने अशा पद्धतीने आपण हे मक्याचे पोहे चाळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता त्यामध्ये थोडाफार कचरा निघतोच, त्यामुळे ही स्टेप अजिबात विसरायची नाही. पोहे चांगले चाळून झाले की आपण मक्याच्या पोह्यांसाठी लागणारे इतर साहित्य बघूयात. इथे मी सव्वा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. पाऊण वाटी मनुके, पाऊण वाटी काजूचे तुकडे, एका काजूचे दोन भाग होतील अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. सुक्या खोबऱ्याचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण पाऊण वाटी घेतलेले आहे. आता चिवड्यासाठी हे सर्व प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडे कमी जास्त करू शकता. इथे मी चार मोठे चमचे चिवडा मसाला घेतला आहे, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, दीड ते दोन चमचे पिठी साखर, चार चमचे तीळ, दोन चमचे मोहरी आणि दोन चमचे जिरे. त्यानंतरनं साधारणतः एक वाटी कढीपत्ता आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घेतली आहे. आता एका कढईमध्ये तेल चांगले गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले की मीडियम ते हाय गॅसवरती आपल्याला चिवडा तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा मक्याचे पोहे त्यामध्ये टाकून ते आपण छान तळून घेणार आहोत. मक्याचे पोहे अगदी अर्धा ते एक मिनिटातच छान फुलतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ते थोडी हाय ह्या दरम्यान ठेवायची. makyacha chivda अजिबातच बारीक गॅसवरती किंवा क तेल तापले नसताना तळायचा नाही, नाहीतर तो चिवडा मस्त फुगत नाही आणि कुरकुरीत लागत नाही. अशा पद्धतीने मीडियम ते हाय फ्लेमवरती आपण सर्व मक्याचे पोहे तळून घेणार आहोत.
पोहे तळून झाले की त्याच कढईमध्ये आपण तेल चांगले गरम करून घ्यायचे आणि नंतरनं बारीक गॅस करून बारीक गॅसवरती शेंगदाणे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. मध्ये मध्ये शेंगदाणे हलवत राहायचे, त्यामुळे शेंगदाणे करपत नाहीत. शेंगदाणे छान चॉकलेटी रंगाचे तळून झाले की ते एका परातीमध्ये काढून घ्यायचे. आता आपण एकदम बारीक गॅसवरती एक ते दोन मिनिट खोबरे तळून घेणार आहोत. खोबरे तळत असताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि खोबरे सतत वर खाली अशा पद्धतीने हलवत राहायचे, कारण खोबरे खूप पटकन करपले जाते. थोडासा सोनेरी रंगाचा खोबऱ्याचा कलर झाला की हवं असेल तर गॅस बंद करून घ्यायचा आणि लगेचच खोबरे परातीमध्ये काढून घ्यायचे. आता आपण बारीक गॅसवरतीच काजूही खोबऱ्यासारखेच एक ते दोन मिनिट तळून घेणार आहोत. काजूला सुद्धा थोडासा सोनेरी रंग यायला लागला की आपण लगेच काजू परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण बारीक गॅसवरतीच मनुके तळून घेणार आहोत. मनुके तेलामध्ये टाकले की छान असे फुगायला लागतात किंवा फुलले जातात. मनुके अगदी अर्ध्या मिनिटातच फुलले जातात, त्यामुळे लगेचच मनुके फुलले की ते काढून घ्यायचे. आता आपल्याला चिवड्याला फोडणी द्यायची आहे. आता एक दुसरी कढई घ्यायची, त्यामध्ये साधारण एक ते दोन पळी तेल घ्यायचे आणि त्यामध्ये आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्याआधीच सुरुवातीला आपण हिरवी मिरची तेलामध्ये थोडीशी परतून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती हिरवी मिरची एक दोन ते तीन मिनिट थोडीशी परतून घ्यायची. मिरची चांगली परतून झाली की ती आपण एका परातीमध्ये काढून घ्यायची. आता आपण कढीपत्ता थोडासा परतून घेऊ. मीडियम गॅसवरतीच कढीपत्तासुद्धा एक ते दोन मिनिट परतवून घ्यायचा. कढीपत्ता थोडासा कडक होऊ लागला की लगेचच तो आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी सर्वात आधी आपण इथे दोन चमचे मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. एक अर्धा मिनिट जिरे घालून झाले की लगेचच त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आणि हे सर्व चांगले परतवून घ्यायचे. एकदम अर्धाच मिनिट हे परतून झाले की लगेचच कढईचा गॅस बंद करायचा व केलेली ही फोडणी आपण ज्या परातीमध्ये सर्व मिश्रण तळून घेतले होते त्यामध्ये टाकून घ्यायचे.
आता जे आपण मक्याचे पोहे तळून घेतले होते त्यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे, मनुके, खोबरे सर्व ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता त्यामध्येच लाल तिखट, चवीनुसार मीठ, पिठी साखर आणि चिवडा मसाला टाकून घ्यायचा. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण इथे हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. सर्व मसाले ह्यात टाकून झाले की आपण हे एका परातीमध्ये किंवा मोठ्या टबमध्ये काढून घेऊ शकतो, त्यामुळे आपल्याला हा चिवडा मिक्स करायला सोपे जाते. अशा पद्धतीने हाताने वर खाली करून तुम्ही हा सर्व चिवडा एकत्र एकजीव करून घ्या आणि रेडी आहे आपला मक्यांचा चिवडा. अगदी सोपी रेसिपी आहे. काहीही प्रमाण ह्यामध्ये कमी जास्त झाले तरीही ही रेसिपी कधीच चुकत नाही. त्यामुळे तुम्ही माझ्या पद्धतीने हा makyacha chivda ह्या दिवाळीला नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.